नमस्कार, आज मी तुम्हाला एक असं ठिकाण दाखवणार आहे जे सगळ्या भारतीयांनी ऑलरेडी बघितलं आहे. येस, कॅनडामधले एक असं ठिकाण आहे जे ऑलमोस्ट सगळ्या भारतीयांनी बघितलेलं आहे. ते कोणतं आहे? जे माझ्या मागं दिसतंय ना, ते नाही आहे बरं का. तर हा आहे बो लेक. तर welcome to Canada vlog आणि आज आहे आमच्या ट्रिपचा डे 2. तर आम्ही जाणार होतो one of the most famous destination बघायला and that is Peyto Lake. तर आत्ता जो तुम्हाला दिसतोय ना, हा आहे बो लेक. बो लेक हा ब्ल्यू वॉटर लेक आहे, ग्लेशियर वॉटर आहे, ब्ला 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 ब्ला, जे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, अगदी सिमिलर. पण आपलं मेन डेस्टिनेशन आज असणार आहे पीटो लेक. तर इकडे जात असतानाचा ड्राईव्ह अगेन खूप जास्त सुंदर आहे. तुम्ही ज्यावेळेस पिटो लेकच्या इथे पोहोचता, त्यावेळेस तुम्हाला गाडी पार्क करून थोडासा ट्रेलनी वॉक करत पुढे जावं लागतं. तर हा जो ट्रेल आहे ना, हा ना थोडा सोपा आहे पण अवघड पण आहे, कारण की हा थोडा चढावर आहे, त्यामुळे तुमच्या पायांची वाट लागते. So be prepared, comfortable shoes घाला, कम्फर्टेबल कपडे घाला. पण तिथे पोहोचल्यानंतर जो व्ह्यू तुम्हाला दिसतो तो अनरिअल आहे आणि तो व्ह्यू तुम्हाला दिसण्यासाठी लोक कमी पाहिजेत. तुम्ही इथे बघू शकता, ज्यावेळेस आम्ही तिथे पोहोचलो ना, तिथे उभा राहायला सुद्धा जागा नव्हती. फॉरगेट अबाउट तो व्ह्यू एन्जॉय करायचा. सो थोडी आम्हाला जागा मिळाली आणि आम्ही मग तिथून थोडेसे फोटो, व्हिडिओ काढून घेतले. बाय the way, हाच तो लेक आहे जो सगळ्या भारतीयांनी ऑलरेडी बघितला आहे. कुठे? तर कोई मिल गयाच्या टायटल सॉन्गमध्ये. कोई मिल गयाचं जे टायटल सॉन्ग आहे ते कॅनडामध्ये शूट झालं आहे आणि त्याच्यामधल्या काही ज्या सीन्स आहेत ते या लेकवरती शूट झालेत. तर आत्ता महेश आणि अंश जिथे उभे आहेत ना, त्या एक्झॅक्ट सेम स्पॉटवरती ऋतिक रोशन आणि प्रीती झिंटांनी डान्स केलेला आहे. बाय the way, हा व्ह्यू तुम्ही कितीही वेळ बघा, तुम्हाला बोर होणार नाही आणि तुम्हाला असं वाटेल की हा टाईम संपायलाच नको. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या पाण्याचा कलर. हा जो लेक आहे हा ग्लेशियरपासून तयार झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये ग्लेशियरचं पाणी जास्त वितळतं आणि त्याच्यामधून हा ब्ल्यू कलर तयार होतो. हे एक इल्युजन आहे. सूर्यप्रकाश ज्यावेळेस त्या पाण्यावरती पडतो, त्यावेळेस त्या पाण्याचा कलर टर्कवाईज दिसायला लागतो. ॲक्च्युअल पाणी त्या कलरचं नाही आहे, पण ज्यावेळेस तुम्ही याच्याकडे बघता ना, त्यावेळेस डोळ्यांवर विश्वासच बसत नाही की पाणी इतकं ब्ल्यू कसं काय दिसू शकतं. त्यामुळे जर तुम्ही बँफ ट्रिप प्लॅन करत असाल तर Peyto Lake is a must and you should not miss that. हा ट्रेल उतरत असताना खूप जास्त इझी आहे, कारण की तुम्हाला कुठेही चढायचं नाही आहे, सगळा उतार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असा लेक तुम्ही याआधी कधी रिअलमध्ये बघितला आहे का, तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात लवकरच. बाय.